बाबा मी म्हणलं पहिले जाऊन येतो रमेश अंग काहून लेकाने एवढं घाई गडबडीत बोलावलं, काय सांगा काय झालं असेल? फोनवर सांगे नाही मी म्हणलं काय झालं बाबू सांगतो, ये घरी या घरी या फक्त घरी या. काय झालं लेक?
अमाय, मी बी येतो ना, मी काय करू घरी बसून? अ काही नाही, या रत्नीनं काही तमाशा केला असेल, या रत्नीले सुखाचा घास गिळतच नाही ना, नाही तर काय झालं असेल दुसरं? तर एवढं रमेश ना आपल्याला काय घाई घाईनं बोलावलं असतं, रमेश त्याच्यासाठी बोलावलं असेल. हे रत्नी भांडली असेल सुने संग, ते योगिता संग भांडली असेल, दुसरं काय असणार आहे? मी बी येतो, काय करू मी घरी राहून? या रत्नीले ना आता त्या रमेशनं काढून जरी दिलं ना तर खबरदार जर तुम्ही आडवे होसान तर काढून देऊ द्या दिले गावाच्या बाहेर.
कायच करा या पोरीचं बाई समजत नाही बा आपल्याले. आता त्या सुन्या संग चांगली नाही राहिली तर ते सुनच्या तोंडात पाणी टाकणार आहे का? का आपण कायच करा बापा, हे ती बाई काही त्या रमेशला सुखानं जगू देत नाही, असं स्वतः सुखानं जगत नाही बापा. त्या राजून चाललं जा, स्वतःचा बोरा बिस्तारा गुंडाळावून चाललं जा, नाही तर दुसरं काय झालं असेल लेक? र- रत्नीच भांडली असेल नाही भाऊ? अं, हे पाय तो घराच्या अंगच येऊन राहिला तो गोळ्या. क- काय झालं बा? हा कोण एवढं आम्हाला घाई गडबडीन बोलावलं? अं, बाकी समजा चांगलं आहे ना असं काही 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 काय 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 झालं बा? तू आलं तोंड कोण उतरलं? हा रा, राजू कुठे आहे? ती पोरगी अं, ते शिटूच्या घरी आहेत.
सांग आता लय सोपते का आता हे? हा रमेश, तुम्ही अं, तिले ते दोघांना शिटूच्या घरी काय धाडलं? हा काय म्हणतील ते ति- तिच्या गावातले लोक? पंधरा दिवस नाही झाले लग्नाले आणि भांडण करून सून आली लागे. काय माय रमेश, तुम्हाला समजायला नाही पाहिजे काय? काय झालं आता? काय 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 रत्नीचं घोडं मेलं, कायसाठी भांडली आता ते?
नाही नाही वहिनी, ते तिचं नाही काही.
मग?
अय मुकी बस. काय झालं बाबू? हे बाय ये बस, शांततेनं सांग काय झालं? काऊन काऊन राजून ती पोरगी काऊन सुटूच्या घरी गेले बा? काय झालं? ते आम्हाला कोण बोलावलं एवढं काय? हा भाऊ, हे शिटून त्या दोघांना जेवायला बोलावलं, ते दोघं जण जेवायला जायला आहे. भांडण नाही झाले आपल्या घरी कायचे?
अमाय मग काय झालं माय रमेश? हा माझी लय धडधड होऊन राहिला माय. काय झालं माय बाई? मग बाय आम्हाला वाटलं माझ्या रत्नी भांडलीस का, म्हणलं सुनी संग भांडलीशी म्हणून तुम्ही फोन लावला असेल. अं, काय झालं माय बाई? समजा चांगला आहे ना माय?
भाऊ देवकी बाई येलाय ना.
माय बाई गेलंच नाहीत का अजून? इतक्या दिवसाचे म्हणलं बाई गेले असते.
तू म्हणतात भादरता का मी का? त्याला सांगू देता का काही? चबर चबर चबर.
कसे आहे तो माय मावरच खेक असता. म्या काय केलं माय? आता मा म्हणाले अं, गमून नाही राहिलं म्हणून विचारून राहिले बाई बाई.
अरे बा वहिनी, पाहुणा आला. अन मग काय झालं बा? देवकी बाई लोच बोलली पाहुण्याले, कायच काहीच बोलली. अन ते अं, पाहुणा थंडागार झाला म्हणजे काही बोलू नाही राहिला, काहीच नाही काहीच नाही. लय बोलली बाई.
आता माय बाई देवकी बाई बोलली पाहुणे नाही मग कसं राहिलं पुरते माय. आता माणूस मलेच बोलेन माय अजून खेक्षी म्हणतातच बोल धरलं तर, पण देवकी बाई काही बोलत नाहीत माय. काय झालं माय बाई? मग तर बाई काही खरं नाही माय. तर पाहुणा तर माय आता का जेलात घालते का कोर्टात खैसते, सारं गाव जमा करते बाई. आता हा सात पिढ्याचा उद्धार तर करतेच करते. अन
काय साठी बा काय म्हणजे बाई बाई कोण बोलली? देवकी बोलत नाही लेक ते पाहुणा काय तिला न्यायला आलता का? हे गेली नाही आहे ना? हे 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 त्या रोजीच तिला म्हणलं बरं जाय तू, राजूचं ऐकू नको बा, काय करा लागते पाहून जाय बाई. तो ते गेली नाही नाही म्हणून आला असेल तो तमाशा करत नाही. बरं त्याला सांभाळून घ्या ना बा, आता तुला तर माहित आहे कसं आहे तर. अरे बा भाऊ काय सुचून नाही राहिलं मला, कायच काही मिळालं मिळालं नाही. बाई लोच बोलली मतलब म्हणजे आता लेख कशी आहे मॅट डोक्याची देवकी असं बोलतात का? ती आपल्या घरी का आले बोलली ते कशी आहे देवकी लेख?
आता माय बाई
हो ना बा, कसं काहीच बोलली देवकी बी. बाईले मी म्हणून ना मुकी राय बाई मुकी राय बाई, बाईला खवडली होती पण पाहुणा काहीच नाही बोलला भाऊ. पाहुणा चुपच झाला. एक तर माघरची बी ततीच होती तोंडाजवळ उभी, मी बी ततीच, मला सुचे नाही. मी आता म्हणून आता काय करतो काय नाही. हा पाहुणा काहीच नाही, त्यातून चालला गेला आणि ती दरवाजा लावून खोलीत बसला. रात्री जेवला बी नाही काहीच नाही. आता सकाळपासून मी त्या खोलीतच आहे फक्त, म्हणून मला काही सुचे नाही. सकून गेलो बा मी, म्हणलं करीन काही जीवाचं बरं वाईट नसतोच आपल्या घरी. गेलो बा घंटा करून गेलो, पण मासंग बी नाही बोलला. बोलत होता बा जीवाच्या बाजीवरचा सुस्त पडला नाही म्हणून मला काही सुचून नाही राहिलं. एक एक तर तू राजू घरी नाही काहीच नाही, म्हणून तुम्हाला म्हटलं बाकी या तुम्ही घरी. अरे चल मी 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 बोल मी बोलू का पाहुण्या सांगले? पण मी काय बोलू लेक आता? आता बोलीन तुम्हाला काही बोलते बा, बोलला तर बोलला, आता काय करा जवळ होय. आपली बहीण बोलली, आता बहीण बोलली तर का खोटं बोलली? खरंच बोलली. हे तिने याच्या पहिले बोला लागत होतं, लय उशीर केला तिनं बोलायला, याच्या पहिले झटका लागत होतो, ल आगाव आहे का तो. आता काय करतो, आपली झिटी त्याच्या हातात आहे म्हणून मुकर आ लागला आयुष्यभर. लहान त्यांना पहिले हे नाही केलं बाबू, देवकी वय म्हणून सैन करून राहिली. एखादी असती ना तर आपल्या डोक्षात नाचत आली असती. गिन बिचारी ना तोंडातला शब्द नाही काढला, बोलीन नाही तर काय तर काय चुकवलं नाही देवकीनं. बोलली तर फार चांगलं गेलं. जाऊ दे तिकडे, जाईन चालला जाईन तर जाय म्हणा मग, काही घोर नाही. देवकीचं कसं आहे बाई, तीच आहे ना.
मी मी जाऊ का बाई जोड?
हा जाय, आणि जसं चबरू नको, मुकाट्यानं राहायचो. तो पाहुणा काही बोलला तरी तोंडातला शब्द काढायचा नाही, आणि मनानं जाऊन त्या पाहुण्या संग बोलायचं मी नाही, नाही तर तोंड वासून जाशील ती.
मी काय काही म्हणतो बाई बाई मला तर काही सुचत नाही राहिलं.
देवकी काय म्हणते? बाई म्हणते मी जातच नाही त्याच्या संग.
बर, मी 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 बोलतो देवकी संग. चल हे लेख, जाऊ दे, काही भिवू नको. काही नाही करत तो, काय करणार आहे लेक. वाटली त्याच्या जीवाला लाज जराशी. कधी कधी खरं बोललं ना तर बरं डोळ्यावरची सापड निघते. त्याला वाटे की निरांजीला राजाच आहे तो कुठचा, आला गेला की राप खायचे निरा. बरी बोलली देवकी तर, काही भिवू नको, काही नाही करत, काय करणार आहे. लय फाटरा फुंगे आहे तो, तो काय मरते रे, लय भेतर आहे तो, हो बास काय करते फक्त. चल काही नाही, मी बोलतो त्या संग. भाऊ म्हणजे माझा पाहुण्याला म्हणून बिनू काहीच नका हा, तो सस्तो सुस्तोच आहे बा कालपासून, मला भेव लागू राहिला. काय नाही, मी काय काय म्हणतो रे त्याले, जे म्हणायचं आहे ते म्हणलं आता देवकीनं, आता आपल्याला काय काय म्हण लागते. आता तू मुकाच राय, कर तुम्ही बरोबर. हो बा, म्हणून तुम्हाला फोन लावला बा की या मला काय सुचून नाही राहिली एक तर, मला खरं भेवच लागत आहे बाबा. काही म्हणा ना म्हणलं लेकाचं पाहुण्यानं ना काही गोर केला तो आपल्याच जीवाशी आहे तो. काहीच नाही करत ना बे तो, त्या वयखलंच नाही त्याले अजून. बिना बरसातच अवकानी पाणी आहे ते, गडगडते फक्त, गरजत नाही ना बसत नाही, गरजत राहते नुसतं. त्याला कल्ला हल्ला करायची तमाशा करायची सवयच पडली. बरं केलं देवकीन जे केलं झटकलं तर. चल तो काय खाऊन मरते बा. भाऊ खायचं काही नका बोलू बा.
होय रत्ना, रत्ना कुठे गेली बाई? देव का बाई? अ रत्ना, हा आला वाटते बाई. मोठ्या बाई, मोठ्या बाई, मी स्वयंपाक खोली थांब आहे का बा? कुठे आहेत देव का बाई? अंदर आहेत ना. माय काल तुमच्या देराले किती बाई तुम्हाला फोन लावला लावला झाली माय, ते ईश्वरचा फोन ना लागे, मग त्या सुनीच्या फोनवर फोन लावला, त्याले वाटे फक्त तुम्ही आले पाहिजे. हो ना माय बाई, ते ईश्वरचं ते मीटिंग चालू होती तर ते फोन बंद करेल होता त्यांना सांगितलं, आणि ते मिस कॉल दिसले असते ना त्याला, मग म्हणे काकाचे लय फोन आले त्यांना आलता ना मग चांगलं, आणि इनं मग चांगलं होतं मग मा सुनीनं, म्हणून तर आलं बाई एवढ्या धावपळीत. पाहुणा कुठे आहे मग? आहे बाई त्या खोलीतच, कालपासून खोलीच्या बाहेर काय निघाला नाही पाहुणा, परात दिवसपासून जसा जेवण खान हम्म चालूच आहे ना, आता का बंद केलं का जेवण? आणि देव का बाई हो माय, माय वहिनी आल्या वाटते बाई, वहिनी आल्या का माय? अ माय देव का बाई? आ आता म्हणलं बाई म्या, जे मनात आलं ते बोलली, आता काही बी म्हणा मले, आता भाऊ बी मलाच बोलतील मला माहित आहे, पण मा मनात जे होतं समजा बोलली. म्हणलं वहिनी म्या काहीच नाही ठेवलं आता, आता जाऊ दे, जे होईन ते होईन, म्हणा नशिबानं होईन म्हणलं. लय दिवस सहन केलं वहिनी, लय दिवस सहन केलं, हा पण आता काही म्हणा बांध फुटला, मी लय बोलली, लय बोलली, मान्य करतो ना मी, लय बोलली, पण आता काही बी म्हणा बोलले. लढू नका देवकी बाई, लढता काय लढा काय लागते? म्हणलं तर म्हणलं, बोलल्या तर बोलल्या, आम्ही हाव तुमच्या पाठीशी, काही भेव नाही पडला कोणाचा. तू तू तुमचे भाऊ बी तुम्हाला काय काय म्हणणार आहे?
काही नाही म्हणत गेले तुमचे भाऊ बी. लढू नका बरं तुम्ही. हो ना माय, बाईचा लढू लढू धीरा धीरा हसू नाही खंडून राहिला. मी आईच किती समजावलं पण बाई काही ऐकत नाहीत बाई. हा बा बाई तुम्ही काळजी नका करू. हा बा हाव ना माय, आम्ही हा कायच्यासाठी असते भाऊ भाऊ जाय कायसाठी असतात आम्ही हाव ना म्हणलं तुमच्या पाठीशी. काहूनच तुम्ही हे गोंदाई करून राहिले. काय करू माय, अरे मा बोजात झाला तुमच्यावर. आता काय सांगा माय, हा माणूस काय करते. काल पर कालपासून बोलून नाही राहिला म्हणलं वहिनी, मुकाट्यानं मुकाट्यानंच आहे. एका बरी काही तमाशाही नाही, पण काहीच नाही शब्द बी बोलून नाही राहिले. अंदरल्या अंदरच आहे त्या खोलीतल्या खोलीत. आता काय सांगा माय, काय करते तर. जाऊ दे, करू द्या. का काय करणार आहे काय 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 मुंगलाई लागली काय हे आहे काय? तुम्ही आमच्या जवळ आहे म्हणलं काय हात लावीन तर मी पाहतो असं कसं काय म्हणणार आहे. तुम्ही लढू नका फक्त. असं पुसा बरं बाई. रत्ना पान देव बाईले. हा हो काही नाही पाहिजे रत्ना, काही नाही पाहिजे पाणी गिनी राहू दे. काही आल्या बहिणी, आताच आल्या का? हो माय बाई, रमेशचा फोन आला ना, तो काल रात्री लय उशिरा आला ना, तर ईश्वर म्हणे राती नका जाऊ म्हणे इतक्या राती, म्हणून माय पायटेच निघालो बा. साडेतीन वाजताची काय गाडी होती त्या त्या गाडीनंच निघालो माय. आता पायट पायटच पोचलो होती. असं रमेशनं फोन केला नाही? हो त्याला वाटलं अशी बाई नाही केलं, आता भाऊ असले तर त्याला जरा आधार येते ना. हो बाई आता असंच झालं बाई वहिनी, मी बोललीच बाई काही म्हणा बाई, लय बोलली मी, लय बोलली. विचारू नाही तर रत्नाले मी काही नाही नाही म्हणत. जसारी खाल्ली पिल्ली काढली मी काही नाही म्हणा आता तुम्ही म्हणे थंडागार झाला म्हणा माणूस, बोलून तर काही राहिला नाही. पण काय सांगा माय आता, आता काय म्हणले ते माय. हा मी म्हणलं मी येतच नाही म्हणलं, अत्तीच राहतो म्हणलं, मी येतच नाही म्हणलं, असंच म्हटलं वहिनी मी आता. काही नसते का म्हणल्या ना का होते काय? आणि त्याचं भागते काय? हा भाकर तुकड्याची सोय लागते का द्यायची? बरं आलेच कसे काय न्यायला आलते का तुम्हाला? वाटते मला न्यायला आलेच ती, पण म्हणलं नाही असं न्यायला आलो का काही. हं उलट आपल्याला शिकवतात. मग आता हे बा तुम्हाला सांगतो मी, रमेश काय म्हणे, घर घर गयलं घर गयलं म्हणे रमेश हमेशा तेच इजा खर्च असते नाही असं असते नाही तसं केलं उदय मानकी आहे पांढऱ्या पायाची आहे ते तर सदान कदा तर बरं मला हेच करत राहतात. तर रमेश काय म्हणे मग म्हणे म्या पैसे दिले म्हणे बाप्पू तुम्ही घर बांधायला लागत आपटी, मग त्याचं काय चुकलं? हा तो लगे त्याच्यावर शिरजोर झाले. मग म्या साजरी काढली, मग मी चुपूच नाही राहिली. म्हणलं यानंच वरले जमावले म्हणलं, साऱ्या साऱ्या दुनियाभर शोकात म्हणलं बाबू तर जवायले तू पाच लाख काय पंधरा लाख जरी देशील तर हे पुरत नाही म्हणलं या माणसाने, मानाव बदनाम करते म्हणलं. लय बोलली मग मी. बरं जाऊ दे जाऊ दे, झालं गेलं पार पडलं, काय बोललं तर काय काय फरक नाही पडत. माणूस आयुष्यभर बाईले बोलते बाईने एक खेप बोललं तर का अंगाला भोकं पडतात काय? हा आणि तो आयुष्यभर तो चण टाचण बोलतच राहतात माणसाले, बायाला नाही काही वाटत काय? हा काही म्हणलं फरक नाही पडत, बोलल्याचा काय फरक झाला. जाऊ दे तिकडे. फक्त तुम्ही तुमच्या घरी म्हणलं असतं तर ते नाही गोड होती म्हणलं त्यांना जास्त मायल जमली असेल त्या पाहुण्याले. तसंही सांगता त्या बॉलेलच सवय आहे मोठेपणाची.
आता कुठे आहेत मग? तर ते खालच्या घरात झोपेला आहेत का हो? राजू आणि योगिता शिटूच्या घरी गेले नाही? हो शिटूच्या घरी. हे बा वराच्या दिवशी सकावून गेले असतील आणि दुपारची का संध्याकाळची पाहुणे आले का बाई? मला वाटतं दुपारचे झाले मग काय तर. हे राजूचे बाबा घरी नव्हते माय, ते आमच्या वावरातली ते नाही का लाईनचा खांबा पडला होता तर ते लाईनवाल्याला बोलायला दुरुस्तीले ते तिकडेच जायला होते. आणि जाऊ दे बरं झालं ते योगिता घरी नाही, काय आलेस तिच्यात एकटा फालतूचं. राजूला फोन करून सांगून द्या काही येऊ नको माझ्या चार पाच दिवस राह माझ्या तिकडेच.
कुकडे इथं आहेत का? अरे राम राम म्हटलं जवळ बा. हा हा, राम राम. अं, कोणी आले भाऊ? आता सध्याच आलो. हं, आलो तर माहित झालं तुम्ही याला, म्हणून म्हटलं चला गड्या भेट घेऊन या. <laughs> अं, काय म्हणते पाणी की नाही? अं, पाणी काय चांगलं आहे. हं, आमच्या इकडे चांगलं पाणी आहे मस्त. हो तसं आता चार पाच दिवस झाले झोळीच चालू आहे ना. हो तुम्ही अं, कोण्या पोराच्या इकडे गेलते? लाईनाच्या इकडे. तो ते लाईनाला काही काम असलं की तो जाते मुंबईले, मग ते सुनबाई लेकर असतात तर मग बोलावते आम्हाला या बा त्याच्या जोड जसं. <laughs> मग तो आलताय का बरी दोन तीन दिवस झाले आला, पण मग ते पोट्टे म्हणत नातू जसे थांबा बा थांबा बा, मग थांबलो. <laughs> अन म्हटलं आता जायचं म्हणून आलोय. <laughs> तुम्ही आले मला काही माहित नव्हतं हे. <laughs> आता आलो तो समजलं की तुम्ही येला म्हणून, <laughs> नाही मला काही माहित नव्हतं, मी वीस वर्ष अंगच गेलतो ना. <laughs> असं असं याले काय सांगतो मी, याचा सारा कित्ता मला माहित आहे. हा अजून पावरात चढीन, त्याच्यापेक्षा याले असं दाखवतो मला काही माहितच नाही. चला म्हटलं चहा पिऊ. नाही नाही राहू द्या आता सध्या चहा झाला, <laughs> ते नाश्ता या- दिला होता, नाश्ता झाला. अं, चहाची काही गरज नाही तशी. अं, चहा काय चहा का शिल्लक होत असते काय? हा <laughs> बाकी तब्येत गिब्येत कशी आहे म्हणलं? तब्येत काय बा चांगला आहे बा समजा. <laughs> याले काही माहित नाही वाटते, जाऊ दे मीच काल सांगतो मग. रमेश सांगलं नसेल काही, जाऊ दे मा अपमान मीच काय तोंडाने सांगू. आता चुपच बसायला पुरते आणि नतून मुकाट्यानं चालू झाले पुरते, काही वाढवायला पुरत नाही. हिनं सारा घोर करून टाकला. आता हिनं सबन आधी पितळ उघड टाकलं मला, तो आता हे बी मलाच बोलतीन. इतके दिवस कसं सबन झाकेल होतं, माझी ठसून होती जवळची ठसून लय मोठी होती, पण आता बायकोनं होतीच आपलं सारं भांडं उघडं पाडलं. मग कुठे बसता आता हे लोक अजून आपल्याला करते, त्याच्यापेक्षा बोलायलाच नाही पुरत, मुकाट्यानं सटकायला पुरते. हम्म तसंच करायला पुरते मला, चुपच राहायला पुरते. <laughs> बाकी चांगलं आहे तुमचं काय वावरात काय पेरलं यंदा? हो, यंदा पराठी, आपली पराठीच असते बा. मग त्या मोठ्याच्या ह्याच्यात सोयाबीन पेरलं, तो म्हणे सोयाबीन पेरा म्हणे. त्या कसं दोघा दोघांच्या इकडे पराठी हे परी पोट्टे कसे आहेत फिरून नाहीत पाहत. अन पराठीची बाबती लय होते, मग मागच्या पारीन लय हे झालं भारी गेलं. गावातला मजूर येत नाही, मग पोरगावाचा मजूर आणणं लय दांगड होते.
तर मग मोठा म्हणे मायाला सोयाबीनच पेरा म्हणे, मग तूर सोयाबीन तूर तसं, तर मग त्याच्यात सोयाबीन तूर पेरलं, या लाईनाच्यात पराठी पेरली. हा हे लाईन्या जरा घरगिर घ्यायचं विचारात आहे जरा, तर तिथे फ्लॅट तर ते <laughs> पराठीचा कापूस आला कसं एकखट्टा पीक येते जरा तो म्हणलं पा आता कसं आहे दोन्ही पोरं तुम्हाला सांगतो जवळ बा या बा फिरूनही पाहत नाही. त्याला म्हणतो भाऊ येतच जा चक्रा मारा, हो. समोर आपल्याला करावं लागते. आता नाही जमत. एका बरी ते पाठवतात बापा फवारे औषधा काही असलं तर खत घेतं सामान पाठवून देतात एका बरी, पण येत नाहीत. तुम्हीच करा बाबा. <laughs> हा ते कमावतात ना त्याचं, तेव्हा त्याला वाटते की हाय बुडा तर पाय असं आहे ते. हा तसं आता काय आपण मेल्यावर का द्यायचं ते करणार नाहीत म्हणा. <laughs> अहो त्यातलं आपल्याला वाटते की तेवढीच लेकाईले मदत. आपण काय घरी बसल्यापेक्षा मग वावरात बसलो तर काय आपल्याला आयुष्य गेलं वावरात, आपल्याला का त्याची जवळ आहे. हा <laughs> नाही बरोबर आहे बरोबर आहे. जाऊ दे. हा तर काही गोट नाही काढून राहिला, जरा सरकाही दिसून राहिला, लस नमून बोलून राहिला पाहुणा या बारीनं. देव की बोलल्यानं नमला का ले. जाऊ दे, पार सुद्धा बरी बोलली मग तो, नाही तर मला वाटलं देव की बोलल्याच्या अजून गेले अंगाची दांगडो करते काय अर्ध गाव जमा. तसं लय तमासखोर आहे हा. कितीकच खेप गाव जमा केलं असेल ना. साऱ्या गावातला जवळ जवळ भारी आमचाच. आमचा जवळ आला म्हणजे साऱ्या गावाला माहित पडते की याचा जवळ आला, कारण हा तमाशा केल्याशिवाय जातच नाही ना. आणि तमाशा म्हणजे गलीवरच. या माणसाला घरात बोलणं जमतच नाही. घरात बोलते तर तिकडे गोठाणावर आईवात जाते असं तर बोलते. पण या बारीनं लस नमला फार सुद्धा गेलं देवकीनं बोलली तर. मी तर म्हणतो अजून झटका लागतो देवकीनं साजरा याले. जाऊ दे मग आता देवकीच्या बोलण्यानं एवढाच फरक पडला असेल तर आपल्याला काही डबल बोलायला पुरत नाही. कारण कसं आहे, सुधारता सुधारता बिघडलं नाही पाहिजे काम, मुकाट्यानंच राहिले पुरते आपल्याला.